नमस्कार, मी आता आझाद मैदान परिसराच्या बाहेर आहे. अनेक जणांना वाटलं दिवसभर मनोज जरांगे पाटलांचा हा लढा महाराष्ट्राने देशाने बघितला आणि त्यानंतर लोकांना वाटलं की कुठंतरी पाऊस पडतोय त्यामुळे मराठा हा मुंबईतून निघून जाईल. मात्र तसं नाहीये, मराठा हा मुंबईच्या बाहेर गेलेलाच नाही. जरांगे पाटलांनी विनंती केली की तुम्ही कुठंतरी आता राहण्याची सोय केली पाहिजे, तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या गाड्या लावता येतील, पार्किंगची सुविधा असेल त्या ठिकाणी गाड्या लावल्या पाहिजे, विनंती केली. त्यामुळं आपण बघू शकतो वेगवेगळ्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत आणि हे जे बांधव आहेत यांनी स्वतः खाण्याचं जे आहे खिचडी असेल, बाकीच्या गोष्टी असतील ते सोबत आणलंय आणि आता यांचा स्वयंपाक चालू आहे. आपण त्यांना विचारणार आहोत कुठून आलेले आहेत नेमके बांधव. नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार, आम्ही बीडमधून आलो, पाटोदा तालुका वाघिरा गाव या ठिकाणाहून आलेलो. पाटील जोपर्यंत आदेश देत नाहीत, कितीही पाऊस असेल तरी आम्ही रस्त्यावर बसून खाऊ.
तेवढा तुम्ही तो किराणा वगैरे पण सोबत आणलेला आहे?
आम्ही किराणा एक महिन्याचा आणलेला आहे. पाटलाचा आदेश आहे पंधरा दिवसाचा आणा, पण आम्ही एक महिन्याचा आणलेला आहे.
हा, बघितलं तर आपण खरं तर हे किती म्हणजे लोकांना असं वाटत होतं की बाबा पावसापुढं लगेच मराठा हा घाबरून जाईल आणि त्या ठिकाणाहून तो निघेल आणि आपल्या गावाच्या दिशेने जाईल, मात्र नाही. आपण बघतोय शहरातल्या आझाद मैदानाचा परिसरच नाही तर दूरवरचा एक पंचवीस किलोमीटर वरचा देखील रस्ता जर बघितला तर हा मराठा बांधवांनी फुलून गेलेला आहे. आणि आपण दाखवूयात आपल्या प्रेक्षकांना की यांची स्वयंपाकाची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे. हे बांधव बीड जिल्ह्यातून आलेले आहेत. मगर सावंगी असं गावाचं नाव आहे, पाटोदा तालुक्यामधील वाघिरा गाव आहे.
नाही नाही, पाटोदा तालुक्यात वाघिरा.
हा, त्या ठिकाणाहून हे आलेले आहेत. गॅस सिलेंडर असेल, पातेल असेल, म्हणजे आपण त्याला भगुन म्हणतो ते असेल. आणि
आम्हाला प्रत्येक ठिकाणी अडचण येते, कोणत्याही हॉटेलवर आम्हाला जेवायला मिळत नाही. आम्हाला म्हणून पाटलाचा आदेश आहे, ज्या ठिकाणी मिळेल, नाही मिळालं तर आपण साहित्य आणलेलं आहे एक महिन्यापुरतं, तोपर्यंत पंधरा दिवसाचा माझा लढा आहे, पण महिन्यापर्यंत मटेरियल आणलेलं आहे. आमच्या ह्यांना विचारा. बाईट देते.
आपलं नाव सांगा.
बावणे बाप्पा, वाघेरा, पाटोदा तालुका, जिल्हा बीड.
या एकूणच मराठा जो आरक्षणाचा जो लढा आहे, आपण किती वर्षापासून किती दिवसापासून या लढ्यामध्ये आहोत?
ज्यावेळेसपासून आमचे संघर्ष योद्धे पाटील आहेत ते ज्यावेळेसपासून या संघर्षात आहेत त्यावेळेसपासून आम्ही या संघर्षात आहेत.
तुम्हाला वाटलं आता आपल्याला हा मराठा आरक्षणाचा लढा उभा केल्याच्या नंतर पाटीलच नाही देऊ शकतात?
पाटला छत्रपती शिवरायांच्या नंतर जर या महाराष्ट्रात जर समजा मराठ्याची जाण असणारा, मराठ्याच्या लेकरा बाळाची काळजी करणारा जर जीव असेल तर तो फक्त मनोजदादा जरांगे पाटील आहे.
कुठंतरी आपण जर बघितलं ना तर कुठलंही आंदोलन जेव्हा मुंबईच्या दिशेने निघतं तेव्हा प्रशासन त्या आंदोलनाला सामोरं जाण्यासाठी प्रयत्न करतं, त्यांच्यासोबत डायलॉग करतं. मात्र कुठंतरी दोन दिवसांपासून पाचशे सातशे किलोमीटरवरून मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, मात्र कुठंतरी प्रशासन त्यांच्यासोबत अजूनही डायलॉग करत नाही.
प्रश्न कसा आहे, प्रशासन हे चाल करतंय, चालबाज आहे प्रशासन. आणि आपले मुख्यमंत्री म्हणणारे हा फार चॅप्टर माणूस आहे. या माणसाला वाटतं ज्या पद्धतीने राजस्थानमध्ये जाटांचं आंदोलन झालं, जाटांची एवढी मोठी हानी झाली, मग जरी इथं जरी झाली तरी फरक काय पडतोय, हे एक त्यांच्यासमोर उदाहरण आहे. म्हणून ते जरा सोप्यात घेतील. पण फडणवीस साहेबाला म्हणावं, हे तुम्हाला सोप्यात जाणार नाही, याची किंमत तुम्हाला निश्चित मोजावं लागेल मराठ्यांची.
नक्कीच आपल्यासोबत इतर देखील बांधव आहेत. बाबा बोलू शकता ना, कुठून आलात?
हं. अं, पाटोदा तालुक्यात वाघिरा गाव आहे आमचं.
बरं बरं बरं. याच्या अगोदर कधी मराठा आंदोलनामध्ये सहभागी झाला होतात का?
झालं होतं की, हो, पण त्यावेळेस दिलं नाही काही, बोलथापा हाणून माघारी लावलं.
झाला होतात. आता काय वाटतंय तुम्हाला?
आता मिळेल वाटतंय असं. हा, परत जाणार नाहीत आम्ही मिळाल्याशिवाय,
जोपर्यंत पाटील आहेत,
मिळाल्याशिवाय हे ठिकाण सोडायचंच नाही.
परत जाणार नाही, सोडायचंच नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे
आपण काय करता?
शेती शेती शेती
काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे?
शेती करतात.
हा,
काय पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे
आम्हाला आरक्षण पाहिजे, ओबीसी मधून आरक्षण पाहिजे आम्हाला.
कोणतं? का
तो?
आमच्या मुलाबाळाच्या शिक्षणाचा उद्या फायदा होईल ना.
का पाहिजे? हा, काय काय फायदा होतो?
हा, असं अ, ब- शिक्षणात फायदा होतो, उद्या नोकरीला फायदा होतो, असे बरेच फायदे आहेत ना त्यात. हा.
ज्या ठिकाणी ओबीसीला पंधरा हजार फीस लागते त्या ठिकाणी आम्हाला एक लाख रुपये मोजावं लागते.
नक्कीच
त्याच्यासाठी आमचा फायदा होईल भविष्यात. शिक्षण लेकरं शिकतील.
लेकरं शिकतील.
आमचं तर आयुष्य असंच गेलंय, जोपर्यंत दादा इथं आहेत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
नक्कीच आपण बघितलं ना तर आता इथं स्वयंपाक चालू आहे, मराठा बांधव या ठिकाणी त्यांना मदत देखील करतायत. आणि दुसरं जर बघितलं ना तर मी सांगेल की हे चित्र दाखवूयात आपण, की बघतोय आपण ही जी जागा आहे या ठिकाणी मराठा बांधव आराम करत आहेत, झोपलेले आहेत, गाड्याची पार्किंग म्हणजे दिवसभर कुणाला त्रास होता कामा नये याची काळजी देखील त्यांनी घेतलेली आहे. आणि ते आता कुठंतरी आता या ठिकाणी आराम करत बघतोय आपण. मोटरसायकल देखील दिसत आहेत, बऱ्याच दूरवरून आलेले आहेत. म्हणजे खरं तर पाचशे सातशे किलोमीटरवरून आपण जे बोलतोय ना त्या ठिकाणाहून हे मराठा बांधव आलेले आहेत, मोटरसायकलवर देखील आलेले आहेत. आणि रस्त्याच्या दुतर्फा हे काय वाहनांची अशी मोठी रांग लागलेली आहे. त्यामुळं मराठा बांधवांनी अजूनही मुंबई सोडली नाही आणि ते मुंबई सोडणार नाहीत असंच या ठिकाणी बांधव सांगत आहेत. त्यामुळं उद्याचं चित्र देखील हे बघण्यासारखं असणार आहे आणि त्यामुळं सरकारनं कुठंतरी आता याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे असं देखील भावना व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्या नेमकं चित्र काय असणार आहे हे देखील आपण बघणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.